जय श्रीराम. News Danka मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, राहुल गांधी हे सध्या आसाम दौऱ्यावर आहेत. त्यांची भारत न्याय यात्रा ही सुरू आहे आणि त्या अंतर्गत त्यांनी आसाममधल्या शंकरदेवा मंदिराला भेट देण्याचं ठरवलं, पण त्या मंदिरामध्ये त्यांना प्रवेश करू दिला गेला नाही. त्यानंतर त्यांनी ते धरणं धरलं आणि बराच वेळ त्या संदर्भातला निषेध नोंदवला. आता ही सगळी घटना घडली कधी, तर ज्या वेळेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा सुरू होता त्याच वेळेला नेमकं राहुल गांधींना त्या मंदिरामध्ये जायचं होतं. आता मुळातच आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी आधीच ही कल्पना दिली होती राहुल गांधींना किंवा एकंदरीत ते न्याय यात्रेचं आयोजन करणाऱ्यांना की या दरम्यान तुम्ही मंदिर प्रवेश करू नका किंवा मंदिरात दर्शनाला जाऊ नका. याचं कारण त्यावेळेला अयोध्येमध्ये हा सगळा कार्यक्रम होतोय आणि उगाचच त्याच्याशी स्पर्धा करण्यासाठी किंवा आपल्याकडे लक्ष वळवण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी जाऊ नका, हे त्यांनी आधीच सांगून ठेवलं होतं. आणि तसं असताना सुद्धा राहुल गांधी त्या मंदिरामध्ये गेले आणि तिथे अर्थात त्यांना प्रवेश दिला गेला नाही. त्यांना दुपारी 3 नंतर या असं सांगण्यात आलं, कारण जे काही आदेश होते मंत्रालयाकडून आलेले त्याप्रमाणे त्यांनी त्या आदेशांचं पालन केलं. आता राहुल गांधी यांनी या मंदिरात प्रवेश करण्याचा एवढा अट्टहास धरण्याची गरज काय होती? मुळातच जर मुख्यमंत्र्यांनी आधीच स्पष्ट केलेलं होतं तुम्हाला की तुम्ही त्या दरम्यान जाऊ नका जेव्हा अयोध्येमध्ये हा कार्यक्रम होतोय आणि संपूर्ण जग, भारतच नव्हे तर संपूर्ण जगाचं त्याच्याकडे लक्ष आहे, एवढा कार्यक्रम तिथे होतोय आणि जवळपास सगळी माध्यमं त्याकडे लक्ष ठेवून आहेत आणि स्वाभाविकच 500 वर्षाच्या संघर्षानंतर राम मंदिर तिथे उभं राहिलेलं आहे. प्रभू रामाची जी प्राणप्रतिष्ठा होते त्याकडे सगळ्यांचं लक्ष इतक्या वर्षापासून होतं आणि मंदिर उभारणीचा जो निर्णय आहे तो 2019ला झाला, त्यानंतर मंदिराची उभारणी झाली, हे सगळं अभूतपूर्व आहे. आणि त्यामुळे असं मंदिर एक सुंदर अत्यंत रेखीव असं मंदिर उभं राहिलेलं आहे, सुंदर अशी मूर्ती तिथे प्रस्थापित झालेली आहे. अशा कार्यक्रमाकडे सगळ्या जगाचं लक्ष आहे, सगळं जग डोळे लावून बसलेलं आहे. अशा वेळेला राहुल गांधींनी स्वतःकडे लक्ष वेधण्यासाठी या मंदिरात जाण्याची आवश्यकता नव्हती. काँग्रेसला यापूर्वीच राम जन्मभूमी न्यासाच्या वतीने प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलं होतं, पण या सोहळ्याला आपण येणार नाही, आमचा कोणताही प्रतिनिधी याला उपस्थित राहणार नाही अशी भूमिका काँग्रेसने घेतली होती. आणि अशी भूमिका घेणारी हीच काँग्रेस आज मात्र आसाममधल्या मंदिरात जाऊ इच्छिते, यावरूनच त्यांचा ढोंगीपणा स्पष्ट होतो.
तुम्हाला त्या ठिकाणी नंतरही मंदिरात जाता आलं असतं, दर्शन घेता आलं असतं, पण लगेच आपण कसं या ठिकाणी बळी ठरलो आहोत, आपल्याला आत जाऊ दिलं जात नाहीये, आपल्याला का अडवलं जातंय, फक्त त्या दिवशी एकच माणूस मंदिरात जाणार का, म्हणजे अर्थात त्यांनी नरेंद्र मोदींवर टीका केली. या पद्धतीचं राजकारण खेळण्याची अजिबात गरज नाही. एका बाजूला म्हणायचं की Narendra Modi जो कार्यक्रम घेत आहेत, म्हणजे प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रमामध्ये ते प्रमुख पाहुणे आहेत, तो कसा राजकारण करण्यासाठी घेतलेला कार्यक्रम आहे, भारतीय जनता पक्षाचा इव्हेंट आहे. 2024 मध्ये जी निवडणूक होणार आहे लोकसभेची त्यासाठी घेतलेला कार्यक्रम आहे, त्याच्या माध्यमातून हिंदूंची मतं मिळवता येतील म्हणून घेतलेला कार्यक्रम आहे. मग राहुल गांधी नेमका या मंदिरामध्ये कशासाठी जाणार होते? ते काय त्या शंकरदेवाचे भक्त आहेत का की दरवर्षी ते त्या मंदिरात जातात का? किंवा अन्यही देशातल्या अन्य मंदिरांमध्ये सुद्धा सातत्याने राहुल गांधी जात आहेत का? कुठल्या मंदिरांमध्ये नियमितपणे दर्शन घेताना राहुल गांधी दिसतात का? ते आपल्याला दिसत नाहीत. ते जेव्हा अशी काहीतरी यात्रा असते त्यानिमित्त जातात किंवा काहीतरी निवडणूक असते त्या राज्यामध्ये तेव्हा मंदिरामध्ये जातात, तेवढ्यापुरतंच त्यांचं हिंदुत्व असतं, बाकी त्यांचं हिंदुत्व कधीच दिसत नाही. एवढी आता तामिळनाडूमधल्या सरकारमधले स्टॅलिन आणि त्यांचे पुत्र उदयनिधी स्टॅलिन यांनी कशा पद्धतीने सनातन धर्मावर टीका केली आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. अत्यंत अश्लाघ्य भाषेमध्ये टीका केली, वाईट शब्दांमध्ये त्यांनी हिंदू धर्माची संभावना केली. आणि असंही करत असताना ते इंडिया आघाडीतले सदस्य सुद्धा आहेत. मग अशा वेळेला काँग्रेसने काय भूमिका घेतली? उलट ते गप्प बसले, त्यांनी कोणतीही भूमिका घेतली नाही. हेच राहुल गांधी महाराष्ट्रामध्ये आले की तिथे सावरकरांबद्दल बोलतात, कारण का त्यांना सावरकरांबद्दल चीड असते, संताप असतो, त्यातून ते काही कोणत्या भाषेमध्ये त्यांचा उपमर्द करतात, त्यांचा अपमान करतात. आणि तेच राहुल गांधी त्यांना सुचलं की ते मंदिरात जातात. मग तुम्ही राजकारण करत नाहीये का? जर भारतीय जनता पक्षाला राम मंदिराच्या उभारणीतून किंवा प्राणप्रतिष्ठेतून राजकीय फायदा मिळणार असेल तर तुमची न्याययात्रा सुरू असताना, आणि ती तुमची न्याययात्रा म्हणजे काय राहुल गांधी एकटे गेलेले नाहीत मंदिरात, ती न्याययात्रा काँग्रेसची आहे. मग या यात्रेच्या माध्यमातून तुम्ही आपला काँग्रेस पक्ष जो आहे त्याचंही राजकारण करण्याचा प्रयत्न करता आहात. मग दुसऱ्यांवर कशासाठी आरोप करायचे की ते राजकारण करतायत? तर राहुल गांधी हे नियमितपणे मंदिरात जात असते, कुठल्या तरी दर्शन घेत असते सातत्याने एका ठराविक मंदिरात, तर चाललं असतं, पण तसं कधीच दिसत नाही. त्यामुळे हा फक्त एक स्टंट होता की आपण मंदिरात जायचं जेणेकरून सगळे कॅमेरे आपल्याकडे वळतील, तिथे गोंधळ माजेल आणि आपलं काहीतरी आपल्याकडे लक्ष वेधलं जाईल, चर्चा होईल आपली, हाच उद्देश होता. कारण जेव्हापासून ही न्याययात्रा सुरू झाली आहे त्यापासून फारशी काही चर्चा त्याची झालेली नाही, कारण तेव्हापासून राम मंदिराचाच विषय सातत्याने चर्चेला जातोय.
कशा पद्धतीने प्राणप्रतिष्ठा होणार, तिथे काय काय, किती लोक त्याच्यामध्ये सहभागी आहेत, कशी एकंदरीतच जय्यत तयारी सुरू आहे, याच्यात सतत बातम्या येत आहेत. मग आपल्या न्याय यात्रेला काहीतरी न्याय मिळाला पाहिजे म्हणून मग राहुल गांधी या मंदिरात जाण्याचा प्रयोग करत होते, त्यासाठी त्यांनी ते केलं. आणि मग धरणं धरून रघुपती राघव राजाराम वगैरे ही भजनं म्हणण्याची सुरुवात केली. हे आश्चर्यजनक नाहीये का की ज्या काँग्रेसने एकेकाळी प्रभू श्रीराम ही काल्पनिक आहेत, राम सेतू हा काल्पनिक आहे अशा पद्धतीची विधानं केली होती, अशा पद्धतीने ते ठामपणे म्हणत होते, त्याच रामाचं भजन गावं लागते आज राहुल गांधींना त्या धरण्यामध्ये. ही त्यांची अवस्था आहे हिंदुत्वाबद्दलची. म्हणजे आपल्याला हवं तेव्हा हवा तशा पद्धतीने हिंदुत्व सांगायचं, हिंदुत्वावर कोणी टीका केली तर गप्पा बसायचं, स्वतः मात्र हिंदुत्वावर टीका करायची आणि जेव्हा आपल्याला गरज वाटेल तेव्हा मंदिरात जायचं. मग या मंदिरात जाण्यामागचा उद्देश काय, तर मतच मिळवणं आहे, आपलं लक्ष वेधणं हाच उद्देश आहे. Uddhav Thackereay सुद्धा तिकडे नाशिकला काळाराम मंदिरामध्ये गेले. अर्थात त्यांनी Narendra Modi ज्यावेळेला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात सहभागी झाले होते त्यावेळेला ते केलं नाही, ते संध्याकाळी गेले. तिथेही त्यांनी गोदावरी तीरी ते आरती करणार होते, मंदिरात दर्शन घेतलं. तेच Uddhav Thackereay जे नियमितपणे सभांमध्ये सांगत असतात की माझं हिंदुत्व वेगळं आहे, मी काय घंटा बडवणारा हिंदू नाहीये. मग त्या काळाराम मंदिरामध्ये विधिवत त्यांनी पूजा केली, वेगवेगळे विधी पार पाडले. मग ते कसं चालतं? तेव्हा तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं हिंदुत्व जे आहे ते तुम्हाला हवं तसं ते स्वीकारणार आणि दुसऱ्याने केलं की त्याच्यावर टीका करायची आणि त्यावेळेला सांगायचं की आमचं हिंदुत्व वेगळं आहे. ठामपणे सांगा हेच आमचं हिंदुत्व आहे, आम्ही त्याचा राजकारणासाठी उपयोग करतो की आम्हालाही त्याचा राजकारणामध्ये फायदा होतो. तर हे दोघांची भूमिका सारखीच आहे. अर्थात Uddhav Thackereay जे ते संध्याकाळी गेले एवढाच फरक आहे, पण भूमिका सारखीच. आता Uddhav Thackereay जे आहेत त्यांना राहुल गांधींची भूमिका पटायला लागलेली आहे, त्यांनी त्यांना डोक्यावर घेतलेलं आहे. म्हणजे Sanjay Raut रोज राहुल गांधींना पंतप्रधान पदाचीच अगदी जबाबदारी देणार अशा पद्धतीने बोलत असतात. त्या भूमिकांमध्ये काही फरक नाहीये, फक्त हा आता कार्यक्रमाचा जो टायमिंग आहे, वेळ आहे, ती फक्त बदलली एवढंच. या राहुल गांधींचा हा जो प्रयत्न आहे किंवा उद्धव ठाकरेंचा सुद्धा, हा निव्वळ आपल्याकडे लक्ष वेधणे आणि या सगळ्या राम मंदिराच्या कार्यक्रमामध्ये मिठाचा खडा घालणे हाच प्रयत्न आहे, याच्यापेक्षा अधिक काहीच नाहीये. मागच्याला तुम्हाला माहिती आहे, उद्धव ठाकरेंनी ज्यावेळेला नरेंद्र मोदींना लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार होतं तेव्हाही नेमका त्याच कार्यक्रमाच्या वेळेला ते एका आजींकडे गेले होते, फायर आजी म्हणून त्यांना ओळखत होते, त्यांच्याकडे गेले आणि त्यावेळेला त्यांनी लक्ष वेधून घेतलं.
की आपण कसं आपल्या या सगळ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी आहोत वगैरे दाखवण्यासाठी. म्हणजे सातत्याने करायचं, पण प्रत्यक्ष जेव्हा हिंदुत्वावर कठोरपणे बोलण्याची वेळ येते तेव्हा मात्र गप्प बसायचं. उद्धव ठाकरे सनातन धर्मावर टीका करणाऱ्या स्टॅलिन यांना काहीच बोललेले नाहीत. अगदी राहुल गांधी महाराष्ट्रात येऊन सावरकरांबद्दल बोलतात त्याविषयी ते काडीचे काही बोललेले नाहीत, एक शब्दही बोललेले नाहीत. तेच उद्धव ठाकरे नाशिकमध्ये मात्र भगूरला जाणार आहेत सावरकरांच्या जन्मस्थानाचं दर्शन घ्यायला. आणि Sanjay Raut म्हणतायत की मोदी नाशिकला गेले तर ते का नाही तिकडे सावरकरांचं दर्शन घ्यायला गेले? सावरकरांचं दर्शन घ्याच सगळ्यांनी, पण जेव्हा त्यांच्यावर टीका होते अश्लाघ्य भाषेमध्ये, त्यांचा अपमान केला जातो त्यावेळेला बोला तर. राहुल गांधींना एकही शब्द उद्धव ठाकरे बोललेले नाहीत. म्हणजे दोघांची भूमिका हिंदुत्वाबद्दलची सारखीच आहे. अर्थात उद्धव ठाकरेंची आता ती भूमिका बदललेली आहे, पहिल्यांदा वेगळी भूमिका होती, पण ही सगळी भूमिका ढोंगीपणाची आहे, दुटप्पीपणाची आहे आणि केवळ राजकारण करण्यासाठी आहे, हेच याच्यातून दिसून येतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.